ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कर्नाटक राज्य पौर नोकर संघास अखेर न्याय, उगार खुर्द नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांचे आंदोलन मागे. कर्नाटक राज्य पौर नोकर संघास अखेर न्याय मिळाला. मंगळवारी दिनांक सत्तावीस पासून आंदोलन केल्याने चौथ्या दिवशी त्यांच्या काही मागण्या मान्य करण्यात आल्या. नगर परिषद कर्मचाऱ्यांनी आंदोलन मागे घेऊन पूर्ववत कामाला सुरुवात केली आहे. यावेळी कर्मचाऱ्यांनी नगर परिषद कार्यालयासमोर फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला व सरकारचे अभिनंदन केले.
मंगळवार दिनांक सत्तावीस मे पासून नगर परिषद कर्मचाऱ्यांनी कार्यालयासमोर आंदोलन छेडलं होतं. चौथ्या दिवशी त्यांच्या काही मागण्या मान्य करण्यात आल्या. ज्योती संजीवनी केजीडी या मागणीचा सरकारने निर्णय घेतला. कर्नाटक राज्य पौरनोकर संघ राज्याध्यक्ष के प्रभाकर यांनी बेंगलोर येथे डीएम ऑफिसमध्ये चर्चा करण्यात आली. शुक्रवारी रात्री अकरा वाजता काही मागण्या मान्य करण्यात आल्या व आंदोलन मागे घेण्यात आलं. ज्योती संजीवनी केजीडी या मागणीचा सरकारने निर्णय घेतला. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने काम करणारे, कचरा काढणारे, स्वच्छता करणारे, वाहनावर काम करणारे, park gardener, sanitary supervisor, D ग्रुपमध्ये येणारे सर्व कामगारांना समान काम समान वेतन देण्याचा निर्णय घेण्यात आला. मागण्या मान्य झाल्याचे येथील संघटनेचे अध्यक्ष कर्याप्पा जंगली यांनी सांगितलं. कागवाड तालुक्यातील उगार खुर्द नगर परिषद, ऐनापूर नगरपंचायत, शेडबाळ नगरपंचायत या कर्मचाऱ्यांना याचा फायदा झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.